Hingoli जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदारांची एक हजार कोटी रुपयाची देयके शासनाकडे थकल्याने हिंगोलीतील सर्वच विभागातील कंत्राटदारांनी आपली वाहने घेऊन हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केले एक दिवसीय धरणे आंदोलन. Hingoli जिल्ह्यातील शासकीय कंत्राटदारांचे शासनाकडे सुमारे एक हजार कोटी रुपयाची देयके थकल्याने आज Hingoli जिल्ह्यातील सर्वच विभागातील शासकीय कंत्राटदारांनी आपली वाहने जेसीबी, टिप्पर, ट्रॅक्टर यासह विविध वाहने घेऊन हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हाताला काळ्या फिती बांधून शासनाच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यामध्ये Hingoli जिल्ह्यातील सुमारे अडीचशे ते तीनशे कंत्राटदार सहभागी झाले होते. जोपर्यंत आमची देयके शासनाकडून अदा केली जाणार नाही तोपर्यंत आम्ही आमची सर्व कामे बंद ठेवण्यात इशारा कंत्राटदारांच्या वतीने देण्यात आला आहे. शासनाने आमची देयके अदा करावी. आमच कोटी रुपयाची थकलेल बिल यामुळे आमची इतर कोणतेही कामे होत नाही. आमच्या वाहनाचे हप्ते थकले, मजूरदारांना पगार कुठून द्यावा, आमचा संसार कसा चालावा? यामुळे शासनाने त्वरित आमची देयके लवकर करावी, नसता आमच्यावर आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच उरला नसल्याचे कंत्राटदारांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले आहे. जोपर्यंत शासन आमची देयके देणार नाही तोपर्यंत आम्ही एकही कंत्राटदार कुठलेही काम करणार नसल्याचा इशारा यावेळी कंत्राटदारांच्या वतीने शासनाला देण्यात आला आहे. यामुळे Hingoli जिल्ह्यातील विविध विभागाकडून होणाऱ्या विविध विकास कामांना ब्रेक लागणार की सरकार या सर्व कंत्राटदारांची देयके अदा करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Sahara Times network, Hingoli.
तुम्ही आज तुमच्यावर कंत्राटदारावर एक उपासमारीची वेळ आलेली आहे. तुमची स्वतः वाहनं घेऊन तुम्ही उपास याच्यामध्ये दाखल झाले आंदोलनामध्ये, काय मागणी आहे तुमची?
आमची मुख्य मागणी म्हणजे आमचे जे देयक थकबाकी आहे ते ताबडतोब देऊन आम्हाला जे उपवासाची वेळ आलेली आहे ती ती उपासमारची वेळ आमची संपवावी. आमचंच एक कॉन्ट्रॅक्टर बंधू हर्षद पाटले यांनी आत्महत्या केली. शासनाने का आता आमचे पीडब्ल्यू डीचे कॉन्ट्रॅक्टरना आत्महत्या करावी असे त्यांचं त्या म्हणजे ते वाट बघत आहेत काय, असं आमच्यावर इतकी नाजूक परिस्थिती झाली आहे की आम्हाला बाहेर फिरण्याचं सुद्धा आम्हाला जमत, कारण आमच्याकडे जे लोकांचे देणे आहे ते देणे आमचे बाकी आहे, बँकेचं व्याज बाकी आहे, बँकेमध्ये आमचं सिबिल सिबिल खराब होत आहे. म्हणून आमच्याकडे मागच्या आठ महिन्यापासून जे बिल शासनाकडे थकीत राहिलेले आहे ते शासनाने त्वरित देऊन आमच्यावर जी उपासमारची वेळ आली ती ती पूर्ण करावी अशी मी विनंती करतो.
हिंगोलीमध्ये आपण पाहत असाल शेकडो कॉन्ट्रॅक्टर सहभागी झालेले आहेत. Hingoli जिल्ह्यामध्ये एवढा छोटा जिल्हा असून हजार कोटीचे देयके प्रलंबित आहेत. मागच्या एक वर्षापासून देयके येत नाहीत. आला तरी निधी दोन टक्के, पाच टक्के, आठ टक्के एवढाच येते. सरकारला आमची विनंती आहे कमीत कमी पन्नास टक्के निधी आल्याशिवाय आम्ही कामे चालू करणार नाही.
कधीपर्यंत काम?
आता जवळजवळ दोन ते तीन वर्षापासून पूर्ण बजेट कधीच आलेलं नाही.
आणि कधी पाच टक्के, कधी दहा टक्के, कधी पंधरा टक्के असाच निधी आलेला तीन वर्षापासून. आजच्या घडीला Hingoli जिल्ह्याचे सर्व विभागाचे मिळून जवळजवळ एक हजार कोटी अंदाजे थकीत आहेत आणि शासन म्हणते आमच्याकडे पैसे नाही. आणि एकीकडे शासन लाडक्या बहिणीला प्रत्येक महिन्याला पैसे देते, इकडं शक्तीपीठ महामार्गाला हजारो करोडो रुपयाचं त्यांच्याकडे बजेट आहे आणि आमचं काम केले पैसे त्यांच्याकडे द्यायला पैसे नाही, म्हणजे जाणून बुजून आम्हाला त्रास द्यायचा का हा प्रश्न उद्भवत होतो आम्हाला.
तुम्ही मंत्रालय
हप्ते थकलेले आहेत आणि जे आमच्याकडे जे कामगार माणसं आहेत त्या कामगार माणसं पण आम्ही किती दिवस कमी जास्त आम्हाला बारा महिन्यापासून आमच्याकडे पेमेंट उपलब्ध नाही, कारण राज्य शासन आमची कोणतीही दखल घेत नाही. कारण की अशी परिस्थिती आमच्यावर पंधरा वीस वर्षापूर्वी आली नाही एकदा, पण या शासनानं आता आमच्यावर खूप मोठ्या संकट आणलेलं आहे.
आज घडीला आता आमच्या वाहनाचे आम्ही ई एम I भरायला आमच्याकडे पैसे नाही, त्याच्यामुळं आता बँकवाले आमचे वाहनं पुढच्या महिन्यापासून नेऊ शकतात म्हणून आम्ही इथं वाहनं आणलेत.
आमच्या वाहनावर जप्ती येऊ शकते, शासनाला आम्ही कळकळीची.
एक एक जण बोला आता.